आपण इथे बघू शकतो. त्याचबरोबर इकडे महादेवाची पिंड आहे, शिवलिंग आपल्याला दिसेल. मंदिराचे कळस त्या पद्धतीच्या रचना आपल्याला दिसतील. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी जर वापरल्या गेल्या असतील, हे दाखवा. इकडे पण आपल्याला काही शिल्प, कोरीव शिल्प दिसतील. तोफेचे गोळे ज्या पद्धतीने वापरले जायचे तो पण भाग आपल्याला इथे दिसेल. आणि जेव्हा आपण इकडून खाली जाऊयात तेव्हा सुद्धा अनेक गोष्टी आपल्याला दिसतील.
ठीक आहे ना, हे सोफा ठेवलं तिथं दोन गाडी होती, दोन गाडी लावून सोफा ठेवलं होतं.
हे, हे साधारणतः इथे
ते चाक वगैरे खराब होते.
या रचना दाखवा.
तिथं.
ही शृंखला जी आहे ती प्राण्यांची आपल्याला दिसेल. एकाची शेपटी दुसऱ्याच्या तोंडात आणि ती एक रांग जी आहे ती चालली. हत्ती आहे. ही कलाकुसर करताना अतिशय कमी कमी त्यावेळी त्यांच्याकडे जे आहे ते छन्नी, हातोडा आणि डोक्यातली संकल्पना इतक्या सगळ्या गोष्टी असतील तर त्यावर हा सगळा भाग कोरणं म्हणजे शिल्पकला ही अत्यंत कठीण कला मानली जाते. कला कुठली सोपी नसते, पण त्यातल्या त्यात शिल्पकला जी आहे त्यातले बारकावे जर आपण लक्षात घेतले म्हणजे आता इतकी बारीक डिझाईन जे शिल्पात कोर दगडात कोरणं हे किती कठीण आहे, पण तेही त्या लोकांनी जे आहे ते साध्य करून दाखवल्याचं आपल्याला दिसून येईल. नंदी आहे, अमेझिंग. तुम्ही ह्या सगळ्या बारीक मूर्त्या पहा. जैनांच्या स्थापत्यकलेचे हे सगळे नमुने आपल्याला दिसून येतील. अनेक जैन तीर्थंकर, भलाई त्याचे निर्माते, हे घडवणारे सगळे शिल्पकार हे काळाच्या उदरात त्यांची नावे, त्यांचा इतिहास हा सगळा गडप झालेला आहे. इथे पण काही भडंगावशेष आपल्याला दिसतील. अंदाज एक साधारणतः मूर्तीच्या रचनेच्या वैशिष्ट्यावरून आपल्याला लावता येतो की हा कसा आहे. ही तर बहुधा गोमटेश्वराच्या मूर्तीशी मिळती जुळती अशी ही मूर्ती आपल्याला इथे पाहता येईल.
उसमें स्टोरेज था अनाज का.
हाँ हाँ हाँ, उसे हम लोग ढेरी बोलते हैं.
हाँ,
हमारे घर में ऐसे ही था. मेरी ईया लोग, दादी लोग, बड़े बड़े दीवार जैसे दिखता था, मट्टी का रहता था वो,
आणि इकडे आपलं गणपती बाप्पा दिसतील.
हाँ, वैसे ये दीवार है.
और इसमें इतना बड़ा होल होता था, उसमें चावल
मित्रो, अशाच वेगवेगळ्या आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं पाहिजे.
दीवार के अंदर
धन्यवाद.
करने का ऊपर से डालने का, नीचे से, हाँ, छोटा सा देने का.
ना, नीचे से उसमें डालना।
अरे अरे अरे.